नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात S T V one twenty five news channel. आज आपण आहोत देगलूर येथे उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर. येथे पत्रकार आहेत इर्शाद पटेल, ते उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या जवळपास तेरा मागण्या आहेत लेंडी धरण प्रक- अं, प्रकल्पासंदर्भात. तर आपण त्यां- त्यांच्याशी बातचीत करूया आणि जाणून घेऊया की निश्चित त्यांच्या काय मागण्या आहेत. आज त्यांचं उपोषणाचं मला वाटतं दुसरा दिवस आहे. तर अ, थोडीशी तब्येत त्यांची थोडीशी खराब झालेली मला दिसते आज. तर आपण त्यांच्याशी प्रश्न करूया आणि जाणून घेऊया की नेमकं त्यांच्या काय मागण्या आहेत. तर अ, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. मला सांगा, आपल्या नेमकं काय मागण्या आहेत?
लेंडी धरणग्रस्तांच्या खूप काही तर मागण्या राहिलेल्या नाहीत, कारण मागण्या पूर्ण केल्या गेल्याच नाहीत, त्यामुळे त्या मागण्या जशाच तशाच राहिल्या होत्या पहिलेच थोड्या, पण त्याही पूर्ण केल्या गेल्या नाही. गेल्या अडतीस वर्षापासून हा प्रकल्प रखडत आलेला आहे. कुठेतरी दोन हजार चोवीस मध्ये याला गती मिळाली, मात्र ज्या पद्धतीने गती धरणाच्या कामामध्ये त्यांनी प्राप्त झाली, पण पुनर्वसनाच्या कामामध्ये त्यांनी ती प्राप्त झाली नाही. शिवाय त्यातही ती अत्यंत बोगस पद्धतीची कामे त्यामध्ये केली गेली. आता या बोगस कामांचा विरोध आम्ही अर्जांच्या दृष्टिकोनातून सुद्धा केलेला होता, मात्र यांनी अर्जां जे अर्ज दिले होते त्यांना चक्क केराची टोपलीच दाखवली. मात्र बऱ्याच अंशी याचा विचार करून आम्ही सबंध गावकरी एकत्रितरित्या येऊन आम्ही एक संबंधित संबंधित काम बंद पाडलं आणि बंद पाडल्यानंतर चक्क उपजिल्हाधिकारी अनु पाटील हे स्वतः प्रत्यक्षात येऊन त्यांनी कामाची पाहणी केली आणि कामाची पाहणी केल्यानंतर त्यांना स्पष्टपणे त्या कामात अनियमितता दिसून आल्याचे त्यांनी स्वतः एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले. आता त्यानंतर सुद्धा ज्यावेळेस उपजिल्हाधिकारी साहेबांनी त्यांना सांगितलं की हे सगळी कामे दुरुस्त करून द्या, मात्र आज एक महिना त्यांना पूर्ण उलटतोय, अजून सुद्धा ती कोणतीही कामे केली गेली नाही. पण ही कामे का केली गेली नाहीत हा मोठा प्रश्न घेऊन आम्ही इथं आज आमरण उपोषणास बसलेलो आहे. या मुद्द्यासह, कारण ही कामे न करण्यामागे केवळ कार्यकारी अभियंता, उप अभियंता व शाखा अभियंता लेंडी प्रधान प्रकल्प विभाग देगलूर हेच जबाबदार आहे. आता थोड्या वेळा अगोदर उपजिल्हाधिकारी अनु पाटील आणि देगलूर पोलीस स्टेशनचे पी आय मारुती मुंडे साहेब हे दोघेही आलेले होते. त्यांच्याच बातचीतमध्ये सुद्धा हाच मुद्दा नमूद करू इच्छितो की कुठेतरी आम्ही करू असाच मुद्दा आम्हाला दिसून आला, पण प्रत्यक्षात त्याची कृती तिथं न दिसल्या कारणाने आणि जोपर्यंत तिथली कृती पूर्ण होणार नाही, संबंधित माझ्या तेरा मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होवे व्हाव्यात आणि संबंधित अधिकारी आणि त्या जे कर्मचारी आहेत त्यामध्ये लेंडी धरणाचे कार्यकारी अभियंता आहेत, उप अभियंता आहेत, शाखा अभियंता आहेत, यांना निलंबित करणार नाहीत तोपर्यंत मी इथून उमर उपोषणापासून माघार घेणार नाही असा पवित्रा मी त्यांना स्पष्ट
तर त्यांना आपण निलंबित करा अशी मागणी करताय. तर नेमकं काय झालं की त्यांना आपण निलंबित करा असं मागणी करताय?
अनेक दृष्टिकोनातून विचार केला तर लेंडी धरणाचे कार्यकारी अभियंता हे खोटारडे असल्याचे मी अनेकांगी पुरावे तुमच्याकडे देऊ शकतो.
त्यामुळे त्यांच्यावरती साहजिक आहे. एवढाच नाही तर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्या कलम आज बदलून जो चारशे वीस होता आता भारतीय न्यायसंहितेचा कलम तीनशे अठरा बनला, त्याच्यानुसार सुद्धा त्यांच्यावरती कसा गुन्हा दाखल होईल हे मी सिद्ध करायला तयार आहे की त्याची इतकी माझ्याकडे पुरावे आहेत की हा माणूस खोटारडा आहे, शिवाय बोगस कामांना मंजुरी सुद्धा देतो आणि म्हणूनच कुठेतरी याने अपार अशी संपत्ती जमवली अशी मला शंका शंभर टक्के आहे. म्हणून या दृष्टिकोनातून त्यांची ईडीची माध्यमातून तपासणी सुद्धा व्हावी अशा संदर्भाचा लेटर सुद्धा त्यांना दिलेलो आहे.
अच्छा, तर मला सांगा की अ, जो लेंडी लेंडी प्रकल्प चालू आहे आणि त्या ठिकाणी मला वाटतं बऱ्याचशा शेतकऱ्यांना ज्यांची जमीन त्या ठिकाणी गेलेली आहे त्यांना पैसे मिळालेले आहेत. अजून इथे कोणी राहिलेत का त्यांना अजून पैसे मिळालेले नाहीत असे?
अत्यंत तुटपुंजी अशी रक्कम त्यावेळी ज्यावेळेस आमचं धरण धरण बांधायला सुरुवात झाली होती एकोणीसशे शहाऐंशी मध्ये त्याची सुरुवात झाली, पण बऱ्याच अंशी शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने मोबदला मिळायला पाहिजे होता तो मिळाला नाही. कुठेतरी त्यावेळेच्या शिक्षित व्यक्तींनी तो लढा चालू ठेवला की कुठेतरी आम्हाला तो तुटपुंजा मिळाला, आम्हाला चांगला न्याय मिळावा या उद्देश उद्देशा उद्देशाने त्यांनी बऱ्याच वेळी कामे सुद्धा बंद पाडली आणि त्याचं निष्पन्न हे झालं की आज घडीला आज वाढीव कुटुंब मावेजा म्हणजे ज्यांची वय एकवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत त्यांना सुद्धा मावेजा मिळाला, मात्र त्यांच्यामध्ये अनेक अटी आणि अडचणी निर्माण केल्या गेल्या म्हणून तो सुद्धा अपुरा भाग राहिला. नुकताच आता शेतीचा सानुग्रह अनुदान देण्याचे काम सुद्धा सुद्धा चालू आहे, मात्र दिवसेंदिवस त्याच्यामध्ये नवनव्या अशा अटी लावल्या जात आहेत ते की शेतकऱ्यांना ती पूर्तता करणे अवघड जात आहे. यांच्या शेत हक्काचा पैसा असून सुद्धा यांना भिकाऱ्यासारखं इथं फिरावं लागत आहे, हे मात्र फार मोठी शोकांतिका आहे.
तर आपण अ, तेरावी आपली एक मागणी आहे, आपण कुणाला नेमकं ब्लॅकलिस्ट करायला सांगताय?
संबंधित गुत्तेदाराला ब्लॅकलिस्ट करण्यासाठी एक नाही तर तब्बल मी हजार पुरावे त्यांच्याकडे सुपूर्द सुद्धा केलोय. उपजिल्हाधिकारी साहेबांना हे मान्य सुद्धा आहे, स्व कार्यकारी अभियंता लेंडी प्रधान प्रकल्प विभाग यांनी सुद्धा मान्य केलंय. मग इतक्या सगळ्या गोष्टी असताना त्यांना तुम्ही ब्लॅकलिस्ट नाही केलं किंवा त्यांच्यावरती कार्यवाही नाही केलं हे फार मोठी शोकांतिका आणि दुःखाची गोष्ट आहे. कारण भर पावसामध्ये एखादा रस्ता डांबर रस्ता तयार करत असतील तर हा नियमाचा उल्लंघन आहे आणि त्याची तपासणी केल्यानंतर त्यांच्या अर्जामध्ये नमूद त्यांनी मुद्दे नमूद केलेला आहे. ज्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मुरुम टाकून रस्त्याची चांगली सुविधा करायला पाहिजे होते त्याच माती मिश्रित असा मुरुम तिथे टाकला, हे त्यांचं चूक आहे म्हणजे संबंधित गुत्तेदाराची. त्यानंतर भर पावसामध्ये डांबरचा रस्ता तयार केला जात होता जो की नियमाचा उल्लंघन करणारा आहे, याला पाहणी करून उलट नाल्या ज्या होत्या अतिशय निकृष्ट दर्जाच्या बांधल्या जात होत्या. माझ्या तक्रारीनंतर आम्ही संबंध गावकरी एकत्रित आल्यानंतर जेव्हा ते पाहणी केली गेली त्याच्यानंतर ते दुरुस्त व्हायला लागली. तर माझं म्हणणं हे होतं की इतक्या सगळ्या चुकीच्या गोष्टी असताना मग या गुत्तेदाराला तुम्ही पाठीशी का घालण्याचं कारण काय आहे? कारण कुठेतरी तुमची हात ओली झाली असावीत. म्हणून मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती केलोय की या गुत्तेदाराचे संबंध महाराष्ट्रातील कामे बंद पाडा आणि याला ब्लॅकलिस्ट करून कोणती कोणत्याही स्वरूपाची कामे देण्यात येऊ नयेत अशी मी विनंती केलेलो आहे.
तर अ, जवळपास आपल्या ह्या तेरा मागण्या आहेत, तर अ, नेमक्या तेरा मागण्या आपल्या नेमक्या कुठल्या कुठल्या आहेत आणि ह्या मागण्यासाठी आपण वरच्या लेवलवरती कुठे गेलात? मुंबईला मंत्रालयामध्ये कोणाकोणाला भेटलात आजपर्यंत?
महाराष्ट्रामध्ये मा मुख्यमंत्री यांच्याकडे सुद्धा अर्ज मी दिलेला होता, त्याची प्रतिरूपक म्हणजे त्यांना त्यांच्याकडून सुद्धा मला पत्र प्राप्त झालेलं आहे. जलसंपदा विभाग जो यांच्या अंतर्गत हे काम होतंय त्यांना सुद्धा मी पत्र दिलेला होता, त्यांच्याकडून सुद्धा मला उत्तर प्राप्त झालेलं आहे. त्यानंतर मी औरंगाबाद म्हणजे आताच छत्रपती संभाजीनगर तिथे सुद्धा मी मुख्य अभियंता म्हणजे यांचे सर्वोच्च अधिकारी त्यांच्याकडे सुद्धा पत्र दिलं होतो, त्यांच्याकडूनही मला प्रति मिळाला की संबंधितावर चौकशी करावी आणि संबंधितांवरती कार्यवाही करावी. पण त्यांच्याही पत्राला केराची टोपली दाखवते अधिकारी जर समूळपणे जर बोगस कामं करत असतील तर हे अत्यंत खेददायी गोष्ट आहे.
तर अ, मला सांगा, लेंडी प्र प्रकल्पाचं जे काम आहे आतापर्यंत किती टक्के झालंय आणि किती टक्के होणं बाकी आहे अजून?
जवळपास मी जर सांगू तर नव्याण्णव टक्के काम आज घडीला पूर्ण आहे, पण त्याच उलट बाबीमध्ये जर विचार केला तर नव्याण्णव टक्के कामे पुनर्वसनातील बाकी आहेत. त्यामुळे हा आमचा रोष आहे आणि सुरुवातीपासून आहे आणि शासनाचं धोरण सुद्धा आहे की आधी धरण आधी धरण आणि नंतर पुनर्वसन असं शासनाची भूमिका सुरू झालेली आहे. पण मूळ तसा नाही, मूळ आहे की आधी पुनर्वसन शंभर टक्के व्हायला पाहिजे आणि त्यानंतर व्यवस्थितरित्या तुमचं धरण झालं पाहिजे. त्याचा शासकीय जी आर आहे तो मी तुम्हाला लगेच थोड्या वेळानंतर देईन, त्याच्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख आहे की अगोदर पूर्ण प्रक्रिया पुनर्वसनाची राबवा, त्यानंतरच धरणाला हात लावा. मात्र याने उलट केली, या म्हणीला त्याने उलट केलं, आधी धरण नंतर पुनर्वसन बघू बघू केलं केलं तर केलं नाही तर तिकडे तिकडे जाऊ द्या, अशा स्वरूपामध्ये राबवल्यामुळे आज या घडीला आम्हाला अमरण उपोषणाची वेळ आलेली आहे.
नाही, पुनर्वसन तर सर्वात अ, पहिलं करणं गरजेचं असतं, कारण ते लोक जाणार कुठे शेवटी. हा आपला मुद्दा आज आपण जो मांडला तो व्यवस्थित आहे. तर अ, आपल्याला कलेक्टर साहेबांनी आपण बसला दोन दिवस झालाच, तर ते आपल्याशी काही बोलले का?
खरे पाहता उपजिल्हाधिकाऱ्यावरती आम्हाला विश्वास आहे आणि या विश्वासरूपी विश्वासामुळेच आम्ही त्यांना काम जे बंद पाडलं होतं ते चालू सुद्धा करू दिलं. मात्र त्यांच्याही शब्दाला संबंधित कार्यकारी अभियंता व या गुत्तेदाराने मान राखला नाही. सात तारखेला त्यांची पाहणी झाली, त्या पाहणीमध्ये त्याने स्पष्टपणे नंतर दुरुस्त करून देण्याचे ठरले, एकही काम त्यांच्यामध्ये दुरुस्ती केलेले नाही. मग उपजिल्हाधिकारी सुद्धा असून सुद्धा तुमच्या शब्दाला जर मान नसेल तर तुम्ही तात्काळ तुमच्याकडे ते अधिकार प्राप्त आहेत. मला तुमच्या त्यांच्याकडे मला विनंती करायची हीच आहे की आम्हाला तुम्ही काही सांगण्या अगोदर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे. गुन्हे दाखल करण्यासाठी तुम्हाला किती पुरावे पाहिजे तुम्ही मला मागा. तुम्ही आता मला मागितलात, मी हजारो पुरावे तुमच्याकडे सुपूर्द केलोय की त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्या इतपत सगळी गोष्टी, तरी पण तुमची जर तुम्ही त्यांची जर पाठराखण करत असाल तर मला कदापि मान्य नाही. जोपर्यंत जिल्हाधिकारी महोदय स्वतः येऊन इथे येतील आणि प्रत्यक्ष मी त्यांना संपूर्ण कामं दाखवतो आणि त्या दाखवलेल्या कामामध्ये जर अनियमितता दिसून आली नाही तर त्यांनी माझ्यावरती गुन्हे दाखल करावेत. मात्र अनियमितता दिसून आली तर तात्काळ उपजिल्हाधिकारी सह कार्यकारी अभियंता, उप अभियंता व शाखा अभियंता याच्यावरती गुन्हे दाखल केले पाहिजे.
शेवटचा प्रश्न असा की नेमकी आता आपण काय मागणी करताय आणि अं, आपलं हे आमरण उपोषण अं, नेमकं किती दिवस चालणार आहे?
आमरण उपोषणचा अर्थ आता हा तर आमरणच आहे जोपर्यंत मरण. दुसरा अर्थ हा होतो की त्यामध्ये मागण्या तरी पूर्ण व्हायला पाहिजेत. मागण्या अगदी छोट्या छोट्याशाच आमच्या मागण्या राहिल्या, ज्यामध्ये पाण्याची व्यवस्था पूर्ण व्हावी. आज घडीला प्रश्न मी त्यांना टाकलाय आज उपजिल्हाधिकारी साहेबांना की जो खानापूर हा गाव आहे त्यांच्या नाल्यातून जो सांडपाणी होतो, म्हणजे नाल्यातलं अगदी घाण पाणी जो वाहत जातो तो एका तलावाला जॉईंट केलेला आहे, म्हणजे तो पाणी त्या तलावामध्ये जातो, साठा होतो आणि तो साठ्यातला पाणी आमच्या गावाला व्यवस्थितरित्या पिण्यासाठी म्हणून पाणी येत होतो. तर ही अत्यंत विदारक अवस्था आहे की आज घडीला आम्ही माणूस आहोत की जनावर आहोत. स्वतःला आम्हाला प्रश्न पडलाय आता की बाबा जर माणूस असेल तर स्वच्छता का मिळत नसेल, जनावर असेल तर आम्हाला काही इतर अवयव दिसतच नाहीत. तर आम्ही या संभ्रमात आहोत. म्हणून स्पष्टपणे आता तुम्ही या, ही अवस्था पहा, त्या नालीतला पाणी जेव्हा तलावात जातो आणि इकडून जेव्हा येतो आम्ही पितो, तर स्पष्टपणे तुम्ही जर खरेच अधिकारी आहात तर फक्त तुम्ही त्या पाण्याची चूळ भरून दाखवा.
तर अ, हे होते इर्शाद पटेल आणि यांनी या ठिकाणी जो लेंडी धरणाचा प्रश्न आहे तो त्याचे खूप सारे प्रश्न जे आहेत अजून शिल्लक आहेत आणि त्यांचा अशी एवढीच मागणी आहे की तो प्रश्न लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा. त्यासाठी या ठिकाणी ते आज उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांचा दुसरा दिवस आहे. थोडीशी तब्येतही मला त्यांची थोडीशी खराब दिसते आज. तर निश्चित अ, मला अ, मला सुद्धा प्रशासनाला विनंती करायची आहे, एक पत्रकार असून ते सुद्धा पत्रकार आहेत आणि हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा हीच आम्ही अपेक्षा करतो. S T V one twenty five news, Sunil Madnure.